संजय गांधी निराधार योजनेतील अंध, अपंग, विधवा पेन्शन बंद करण्याच्या युती सरकारच्या निर्णयाचा पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी आणि पेन्शन पंचायत यांनी युती सरकारच्या या निर्णयाचा विरोध केला आहे. पेन्शन पंचायत आणि काँग्रेसचे कार्यकर्ते रवींद्र माझिरे यांच्याकडून आपण जाणून घेऊया काय नेमकी भूमिका आहे ते.
की आजपासून ह्या लोकांच्या ज्या हक्काची जी पेन्शन होती ती या लोकांनी बंद केली. कशासाठी? ते का सांगतायत की तुम्ही मोबाईल आधार कार्डला लिंक करा. आज मला तुम्ही सांगा, ज्या बाईचं 80 आहे, 90 आहे, त्या बाईला पूर्वीपासून ही पेन्शन चालू आहे. आधारच्या नावाखाली माई सेवा केंद्रात किंवा इतर शासनाच्या ठिकाणी त्यांच्याकडे 2-3-3 रुपये उकळले जातात. त्यांना सांगतात तुम्ही ह्या बँकेत अकाउंट ओपन करा, दुसऱ्या बँकेत अकाउंट ओपन करा. असं करून ह्या लोकांची फसवणूक केली जाते. आजपर्यंत 4 महिने या लोकांना पैसे मिळत नसेल तर यांनी खायचं काय? आज या सरकारला कळालं पाहिजे. आज हे राजकारण करताय ते कोणाशी केलं पाहिजे? आज ह्या गरीब लोकांना त्याची गरज आहे. आज अपंग आहे, अंध आहे, काही लोकांना जागेवरून उठता येत नाही. त्यांना सांगतात तुम्ही जाऊन मोबाईल आधारला लिंक करा. त्यांच्याकडे मोबाईल नाही आहे, मग त्यांची पेन्शन तुम्ही देणार नाही आहेत का? ह्याच्यासाठी सरकारने काहीतरी करावं.
युती सरकारच्या धोरणाच्या विरोधातली काँग्रेसची भूमिका आपण जाणून घेतलीच आहे. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावरून कॅमेरा पर्सन्स आकाशसोबत मी परसराम, वृत्त ऑनलाईन, पुणे विद्यापीठ.